चला तर मैत्रिणींनो, आज आपण ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये कटोरी ब्लाऊजमध्ये काल आपण कटोरी तीस मापाचं पेपर पॅटर्न काढलं होतं, त्याला कटिंग कसं करायचं आणि त्याच्यानंतर ब्लाऊज कटिंग कसं करायचं हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर आज आपण पेपर कटिंग कसं कटिंग करायचं हा व्हिडिओ पाहूया. तर आज पेपर कटिंगमध्ये हे जे आहे आपलं कालचं तीस मापाचं पेपर कटिंग आपण ड्रॉ केलेलं आहे. तर पूर्ण हे पेपर कटिंग आता आपण नेहमी जसं मी सांगते तसं ह्या साईडवरून कटिंग करायला स्टार्ट करायचं आहे. बरोबर बाहेरच्या मुंडावरून घ्यायचं आहे आपल्याला. बऱ्याच जणांना समजत नाही कोणत्या मुंडावरून घ्यायचं, तर लक्ष देऊन कटिंग करायचं कारण आपलं पेपर कटिंग खराब होत नाही. अशा पद्धतीने बाहेरच्या मुंडावरून कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढचा गळा कटिंग करायचा आहे. अशा पद्धतीने पुढचा गळा कटिंग झाल्यानंतर ही दीड इंचावाली क्रॉस लाईन पण आपल्याला काय करायची, कट करून घ्यायची. अशा पद्धतीने कटिंग झाल्यानंतर आपण काय करणार आहे, मध्य सेंटरवरून बरोबर दोन पार्ट वेगवेगळे करणार आहे. तर हा झाला फ्रंट भाग आणि बॅक पार्टमध्ये जी इथून आपण दीड इंचाची क्रॉस लाईन जी होती एक्स्ट्राची, जी आता आपण इथे इथपर्यंत कट केली, तिला काय करायचं, सरळ रेषेमध्ये तुम्ही लाईन ड्रॉ करून पण कटिंग करू शकता किंवा खालच्या साईडने परत दीड इंचाचं मार्किंग करून असं बरोबर लाईन कट करू शकता. अशा पद्धतीने आपलं काय होतं, बॅक पार्ट जो आहे तो निघतो. हे लगेच तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून काय होणार आहे, तुमचं जम्बलिंग होणार नाही आणि बॅक गळ्यामधून तुम्ही ड्रॉ करून तुम्हाला पाहिजे तो गळा कटिंग करू शकता. तर आपण इथं आता साडेआठ नऊचा गळा बॅक साईडमधून कटिंग केला आहे. हा झाला बॅक पार्ट. फ्रंट पार्टमध्ये आता आपण काय करणार आहे, कटोरी कटिंग करणार आहे. तर कटोरी बरोबर शेपनुसार आपण जशी ड्रॉ केली तशी कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं जे तीस पे तीस मापाचं पेपर कटिंग आहे ते आता प्रॉपर होणार आहे. हा झाली कटोरी. मुंड्याच्या ह्याच्यातून जो पुढच्या साईडचा मुंडा आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने हा झाला बॅक पार्ट, ही कटोरी, हा झाला मुंडा. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे. स्लीव्ज पण मी नेहमी सांगते तसं आधी खालच्या साईडने, त्याच्यानंतर बरोबर सरळ साईज कटिंग करून घ्यायची आणि नंतर ना अडीच पॉईंटवरनं बरोबर आपला जो मुंड्याचा वरचा शेप आहे स्लीवचा आकार तो कट करायचा आहे. हा कटिंग करून झाल्यानंतर ना बरोबर हा आपल्याला काय करायचं, ओपन करायचं आहे. दोन्ही कोणी कोणी काय करतं सोबतच कटिंग करतात, दोन्ही पार्ट कटिंग होऊन जातात, तसं नाही करायचं. ह्याला ओपन करायचं आणि जो आपण हा शेप दिलेला आहे डाऊनवाला तो कटिंग करायचा आहे.
अशा पद्धतीने हे आपलं स्लीवचं पण कटिंग झालेलं आहे. आता आपण बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की काल क्रॉसपट्टी आपल्या पेपर कटिंगमध्ये निघत नाही का, तर क्रॉसपट्टी जी आहे ते आपल्या पेपर कटिंगमध्ये निघत नाही. स्टॉप कर. आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती कॉटनचं ब्लाऊज स्टिच करायचं असेल तर तीन आणि अडीचची करायची आहे. तर आपण जसं रेग्युलर घेतो तसंच घ्यायचं आहे. आणि आपलं तीस साईजचं माप आहे तर आपण साडेनऊ दहाची इथं क्रॉसपट्टी काय करणार आहे, तयार करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, पहिले ड्रॉ करून घेणार आहे क्रॉसपट्टी आणि मग कटिंग करणार आहे. तर क्रॉसपट्टी आपल्याला नेहमी सेपरेटच काढायला लागते. फोर टक्समध्ये जरी असलं तरी पण आपण काय करतो, सेपरेट क्रॉसपट्टी काढतो. तर अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी कटिंग करणार आहे. अडीच आणि तीनची केली कारण आपलं ब्लाऊज पीस जे आहे ते आपण कॉटनचं स्टिच करणार आहे. तर कॉटनच्या ह्याला डबल फोल्ड आपण घेतो. बऱ्याच वेळा मी सांगत असते, जेव्हा तुमची जर अस्तरवाली क्रॉसपट्टी असेल तर तुम्हाला काय करायचं, इकडे साडेतीन आणि इकडं तीन घ्यायचं. आणि जेव्हा कॉटनवाली क्रॉसपट्टी कॉटनचं ब्लाऊज शिवणार असेल त्यावेळेस या साईडला अडीच आणि या साईडला तीन इंच अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसपट्टी तयार करायची असते. तर अशा पद्धतीने हे आपलं जे तीस साईज मापाचं पेपर कटिंग आहे ते बरोबर कटिंग झालेलं आहे. तर हा आहे बॅक पार्ट, हा आहे मुंडा, त्याच्यानंतर ही आहे कटोरी, स्लीव्ज आणि क्रॉसपट्टी. तर अशा पद्धतीने आपलं तीस साईजचं पेपर कटिंग कशा पद्धतीने कटिंग करायचं हा व्हिडिओ फुल झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.